एक आपली एक स्पॉइलर देते की इथे खूप अनइन्व्हायटेड गेस्ट येणार आहेत, म्हणजे ह्या लग्नात येणार आहेत uninvited guest.
हो.
So I am just putting it out there की
असं
Just say
इकडे जस्ट हळूच हळूच की
हळूच हळूच सांग ना मला.
जस्ट हिला आपण सांगू शकतो नंतर.
हा इथे येणार आहेत खूप अनइन्व्हायटेड गेस्ट. <laughs>
तिला बहुतेक अंदाज आला असते, कारण क्यू देताना ती होती माहितीये का तिकडे.
आलं. हा. <laughs>
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. navri mile hitlerla मालिकेमध्ये सध्या लग्नाची लगबग चालू झालेली आहे आणि यश आणि रेवचं लग्न आहे, त्याच्यामुळे मी आज सेटवरती आले दोघांशी गप्पा मारायला. हाय, कसे आहात?
हॅलो.
मस्त.
येस, तू कशी आहेस?
मस्त. आणि रुचिर आणि आलापिनी म्हणून कसं वाटतंय?
खूप खूप धमाल येते दोघांनाही ना, दोघांनाही.
खूप इंटरेस्टिंग आहे सगळं, खूपच मज्जा येते. असं नवीन नवीन काय काय करायला मिळते, मज्जाच येते.
एक्झॅक्टली. आणि आमच्या दोघांचंही ऑन स्क्रीन फर्स्ट लग्न आहे, सो आम्ही कधीच केलं नव्हतं.
हा,
सो ती प्रोसेसच एन्जॉय करायला खूप मजा येते जेन्युअनली.
क्या बात आहे. बरं, दोघं जण खूप मस्त दिसताय. म्हणजे जनरली असं असतं की मुलींना तयार व्हायला वेळ लागतो, पण हा ज्या ह्यानी रेडी झालाय मग ह्यालाही तेवढाच वेळ लागला असेल असं वाटतंय मला ना.
<laughs> नाही, मला जास्तीत जास्त 1 तास.
हा?
हा, कळलं ना?
<laughs> 1 तास नाही, हे सगळं हे करायला आधी लुक टेस्ट वगैरे झाली, मग ते 1 तास तर जातो. आणि ज्वेलरी वगैरे पण होती माझी ऍक्च्युली. पण दादा म्हणजे
कळतंय ना what am I marrying into, कळतंय ना म्हणजे.
<laughs> oh God, what did I marry into?
तर मला सांगा, ही जी सगळी प्रोसेस आहे, ज्यावेळेस तुम्हाला कळलं की आता फायनली ट्रॅक सुरू होतोय, त्यावेळेस किती एक्सायटेड होतात आणि काय काय सुरू झालं? कारण का ऑन स्क्रीन असं तुमचं पहिलंच लग्न आहे, त्याच्यामुळे ती एक एक्साइटमेंट वेगळी असेल.
Correct. मी तर खूप एक्सायटेड होतो आणि आम्हाला आधी पण सांगितलं होतं की होणार आहे, होणार आहे. आधी आम्हाला जरा होणार आहे की नाही असंही झालं आमचं. म्हणजे आम्ही थोडे डिल्युजनल मध्ये गेलेलो की होणार आहे की नाही लग्न. पण जेव्हा आम्हाला कळलं की फायनली लग्न होणार आहे, तेव्हा मी पण खूप एक्सायटेड होतो. कारण ती प्रोसेसच, मी जसं तुला म्हणालो की हळद, मेहंदी, आणि हळदीला तर आम्हाला प्रॉपर रंगवलं, म्हणजे आम्ही खूप धमाल केली.
हो, आम्ही खूप खेळलो. म्हणजे इकडे आम्ही एकमेकांना खूपच, म्हणजे सीनच तसा होता की आम्ही एकमेकांना भयंकर हळद लावतो आणि काय काय, तर ते सगळं आम्ही एवढे पिवळे झालो होतो सगळ्यांना एकमेकांना हळद लावून. मेहंदी सुद्धा मी मनापासून, आता ती जात आलीये, पण मी मनापासून पूर्ण हातभर मेहंदी, खरी
खरी मेहंदी काढली आहे.
हो, हे बघ माझं नाव पण लिहिलंय.
मेहंदी काढलीये. माझं त्याचं नावही लिहिलंय मी, मनापासून सगळं केलंय मी, त्याच्यामुळे असं छानच सगळं.
First is always special.
हो.
येस, त्याच्यामुळे मला खूपच मजा आली. मी खूप थरली एन्जॉय केली प्रोसेस, खूपच. <chuckles>
आता हे लग्न बघितल्यानंतर किंवा अनुभवताना असं काय एक अशी गोष्ट जाणवली की जेव्हा खऱ्या आयुष्यात आपण लग्न करू तेव्हा ही गोष्ट असलीच पाहिजे, अशी एक कोणती गोष्ट?
मी तर आधी थोडं हे होतं की यार एवढा लॉंग प्रोसेस आहे, म्हणजे आपली काय वाट लाग, म्हणजे आता मला असं वाटलं दया येते मला लोकांची जे खरंच लग्न करत असतील. पण नाही, मला हळदीला जेव्हा आम्ही सगळे नाचलो ना, मग मी माझी जेव्हा हळद असेल ना तेव्हा मी पण असं सगळ्यांबरोबर नाचीन, कारण सगळे एकत्र येतात ना त्या निमित्ताने.
बरोबर.
आणि हळदीला कसं लग्नासारखं टेन्शन नसतं की आरामात सगळं चिल मध्ये करायचं, काही घाई नसते.
हां.
सो मी माझ्या हळदीला तर एकदम दणक्यात सगळ्यांना पार्टी वगैरे देणार.
आणि
हे घर आहे ना, ते खूप छान आहे. कौलारू घर आहे, त्याला अंगण आहे, तुळशी वृंदावन आहे, तिथेच आम्ही लग्न करतोय. तर मला ते खूप आवडलं, ती वाईब, असं छोटंसं कोझी, सगळे ओल्ड स्कूल, सगळे फक्त जेवढी लोकं अगदी क्लोज आहेत, 100च लोकं आली असतील कदाचित लग्नात.
ओल्ड स्कूल.
त्याच्यामुळे असं जे एक छोटंसं ओल्ड स्कूल, जेवढी आपल्याला ओळखतात, जे खरंच आपल्यासाठी आनंदात आहेत, तेवढ्याच लोकांना बोलवून असं छोटंसं लग्न करायला मला खूपच आवडेल. म्हणजे मला ही कन्सेप्टच आवडली की असं घराच्याच अंगणात छोटंसं छान लग्न, तर मला ते खूप आवडलं. तर असं कदाचित मला खरंच करायला आवडेल.
माझे थोडे म्हणजे मी थोडा सेकंड थॉट आहे ह्याच्यावर. मला ग्रँड वेडिंग करायचं, डेस्टिनेशन वेडिंग.
डेस्टिनेशन वेडिंग <laughs>
Destination wedding.
म्हणजे मी आता असं बोलतोय, नंतर कदाचित ते चेंज होऊ शकतं, पण मला असं करायचं की ग्रँड वेडिंग सगळ्यांनी येऊन धमाल करायला पाहिजे, कारण आपण जातो.
पण अंगणामध्ये तू घेतलं केलंस तरी सगळे येतीलच.
हा, म्हणजे पण ते ग्रँड नसतं. मला डेस्टिनेशन वेडिंग करायचं म्हणजे पर्सनली. हे लग्न काही वाईट आहे असं मी म्हणत नाही, हे लग्न पण इक्वली चांगलंच आहे. <laughs> पण मला डेस्टिनेशन वेडिंग करायचं आणि मग माझे सगळे मित्र वगैरे सगळे येतील, मजा करतील. मग <laughs>
<laughs>
dark side of the
Dark side of this industry.
इतकी धमाल चालू आहे तुमची सेटवरती, बघतात बॅडमिंटन खेळतात लोक, लिटरली मागे सगळ्यांचं खेळणं वगैरे चालू आहे.
<laughs>
सो इतकी धमाल आणि मला वाटतं तुमचं जे ऑफस्क्रीन बॉन्डिंग आहे तेच आहे मेन, जे आम्हाला ऑनस्क्रीन बघताना खूप मजा येते. कारण मला वाटत नाही की जर का आपण ऑफस्क्रीन जर का छान तो बॉन्ड नसेल ना, तर ते स्क्रीनवरती दिसताना कळून येतं ते.
Correct.
correct,
पण तुमच्या इथे इतकं छान आहे सगळ्यांचं, लिटरली टचवूड.
touchwood, touchwood.
सांग.
नाही, मी म्हणते ना, ऍक्च्युली आम्हाला लग्नाचं वातावरण आहे असं वाटतंय, कारण मांडव घातलाय, त्याच्यानंतर इथे लोक बाहेर पुस्तक वाचत बसतात, इथे बॅडमिंटन खेळतात, नाश्ता आल्यावर तिथेच एकत्र गोलात बसून खातात,
हो.
हो,
आपापलं काहीतरी घरनं आणतात ते. त्याच्यामुळे खरंच आमच्याकडे लग्नाचं वातावरण आहे. कोणीतरी डान्सच रीलच करतंय, कोणीतरी कोरिओग्राफी करतंय, कोणीतरी काहीतरी जोक मारत हसतंय, असं प्रॉपर आमच्याकडे छान लग्नाचं वातावरण आहे आणि आम्ही मज्जा करतोय.
एक्झॅक्टली. आणि आमची खरंच बेस्ट टीम आहे हा. म्हणजे आम्ही सगळे एकमेकांना खूप सांभाळून घेतो. म्हणजे कोणाला असं हे नाही होत की यार हा सीन कसा करायचा. सगळे इतके सपोर्टिव्ह आहेत आणि ते रिफ्लेक्ट होतच ऑब्व्हियसली.
हो.
म्हणजे जसे तुम्ही ऑफ कॅमेरा असता तेच ऑन स्क्रीन पण ते रिफ्लेक्ट होतं. आणि टचवूड सगळेच सगळ्यांना एकदम असे पुढे एकत्र पुढे घेऊन चाललेत. सो असंच पुढे जाईल सगळं.
लग्न म्हटलं की कोणत्याही फॅमिलीमध्ये, कोणत्याही घरामध्ये जेव्हा सगळेजण एकत्र जमतात, आपले लहानपणीचे काही ना काहीतरी उद्योग असतात जे कायम निघतात सगळेजण एकत्र जमल्यावर. तुमच्या बाबतीमधला असा कोणता किस्सा आहे लहानपणीचा जो 10 वेळा 20 वेळा सगळ्यांना सांगून सुद्धा पुन्हा 21व्यांना निघतोच निघतो सगळे एकत्र जमले की? रुची, तुला एवढं आठवावं लागतंय?
हो ना.
नाही, मी म्हणतोय नक्की कुठला किस्सा सांगू.
नक्की
नाही नाही, माझा एक किस्सा असा होता की जेव्हा ना माझी आई जी आहे ना, ती जेव्हा आम्ही सगळे भेटतो तेव्हा ती माझे माझे किस्से तिला सांगायला असं मजा येते आणि मला पण मजा येते की यार ती इतकं प्रेमाने वगैरे सांगते.
हां.
सो माझा एक असा किस्सा होता जो खरंच कोणालाच माहित नाही हा माझ्या फॅमिलीमध्ये. मी आता स्पेशली तुम्हाला हा रिव्हील करतो.
रिव्हील कर.
आम्ही माझ्या घरी जेव्हा कोणीच कोणीच नव्हतं माझ्या घरी, तर मी सगळ्या मित्रांना वगैरे बोलवलं. हा, तर सगळ्या मित्रांना बोलवून आम्ही पार्टी, प्रॉपर पार्टी केली, सगळं मागवलं वगैरे हे वगैरे केलं आणि सगळे माझ्या घरी जमले. बरं, आणि हे मी आई बाबांच्या नकळत केलेलं, म्हणजे ते आई बाबांना माहितीच नव्हतं. आई बाबा बघतायत, आई बाबांना कळलं हे नंतर.
चला, आई बाबा बघतायत आता.
तर हे केलं, नकळत केलं आणि आम्ही खूप डीजे म्हणजे साऊंड वगैरे लावला होता. हा, आम्हाला त्या पॉईंट ऑफ टाइमला सगळ्यांना मजा येत होती की यार सगळे एन्जॉय करतोय, हे करतोय, पण हे कोणालाच माहित नाही की त्याचे रेपरकशन्स काय होतील नेक्स्ट डे. आम्ही खूप नाचलो, मजा केली. तर माझं घर एकदम सगळीकडे असे पसरलेले होते सगळे लिटरली. आणि नेक्स्ट डे आम्ही उठलो तेव्हा मला बाबाचे एक 15 मिस कॉल आले असतील. बरं, आणि मी म्हणालो माझा बाबा कधी मला कॉल करतच नाही, हा एवढा आमचे 10 सेकंदाचे कॉल असतात. मला हा 15 का कॉल करतोय? आमचे जे नेबर आहेत त्यांनी सेक्रेटरींना कंप्लेंट केली होती की तुमच्या मुलांनी, बरं मी एकटा नाही, सगळे कॉलनी मधले आम्ही आवाज करत होतो.
सगळ्यांनी
तर बाबांनी आम्हाला समजवलं की हे चुकीचं आहे, त्यांची झोप वगैरे, ते थोडे एजेड होते. मी नंतर नेक्स्ट डे जाऊन त्यांना सॉरी म्हणालो. पण हा किस्सा म्हणजे मला आई अजूनही वॉर्न करते, तू आम्ही घरी नसताना जर तू कोणाला आणलंस तर बघ. मी अजूनही मला भीतीच वाटते, म्हणजे कोणी मित्र वगैरे मला हा आई बाबा आहेत येऊ शकतोस तू, <laughs> नाहीतर नको येऊस.
आधीच आयडिया.
आधीच आयडिया
मला असा किस्सा तर काही आठवत नाहीये. मी एवढी खरं तर अशी नव्हते कधी, म्हणजे मी
उद्योगी नव्हतीस का?
झालं की.
थोडीशी शहाणी मुलगी होते. पण एक मला असा किस्सा आठवतोय की आम्ही सगळे असंच माझ्या भावाची मुंज होती आणि आम्ही माझ्या घरी घरी सगळे आले होते आणि रात्री आमचा असाच गप्पांचा एक जमला सगळा घोळका आणि आम्ही गप्पा मारायला लागलो आणि असे हसत खिदळत एवढे आम्ही एवढ्या गप्पा मारल्या आणि एका पॉइंटला ना दाराची बेल वाजली. तर आम्हाला असं वाटलं की आले कोणीतरी शेजारचे, आपल्याला आता गप्प बसूया त्याच्यामुळे. आणि कोणीच ना घड्याळ बघितलं नव्हतं की किती वाजलेत, काय आपण काय, कोणीच बघितलं नव्हतं. तर बेल वाजल्यावर आम्हाला असं वाटलं की आता जरा आपण शांत होऊया. तर बेल वाजली, माझ्या आईने दार उघडलं तर आमचे दूधवाले दादा होते. तर आम्ही रात्रभर गप्पा मारून पहाटे 5:30 वाजता का 6 वाजता ते आमच्याकडे यायचे तेव्हा आमचे दूधवाले दादा, तर ते आले होते.
पहाटे
म्हणजे आम्हाला काहीही वेळेचं भान नव्हतं. आम्ही इतका टाइमपास आणि इतक्या गप्पा मारत होतो की आम्हाला काहीच कळलं नाही. की म्हणजे मला ह्याच्या त्या ह्याच्यावरूनच आठवलं की बेल वाजवत कोणीतरी.
सेम अगो हो, पण त्यांनी बेल नाही वाजवली माझ्या वेळेला.
मग मला असं <laughs>
बेल वाजवली असती तर कळलं असतं, आम्ही थांबलो असतो.
त्याच्यामुळे मला एवढाच एक किस्सा माझा एकदम खूप प्रकर्षाने लक्षात आहे. बाकी मी अशी कधी खूप अशी काही मी अशी हा हा
इन शॉर्ट ही गुणी मुलगी आहे, असं हिला पोर्ट्रे करायचं.
मला रुचिरकडून ऐकायची खरंच एवढी गुणी आहे का सेटवरती कशी असते?
नाही नाही नाही, माझ्या बरोबर ती गुणी नाहीये, पण <laughs> नाही नाही, जेन्युअनली, जोक्स असाइड, पण ती जेन्युअनली गुणी आहे.
ए प्लीज मी गोडीच आहे जरा थोडीशी.
म्हणजे ती प्रॉपर संस्कारी टिपिकल मुली असतात.
प्रँक्स बिंक्स मध्ये नसते ही. म्हणजे हिच्यासोबत होऊ शकतो पण ही कोणाला त्रास नाही देणार.
हा हा, ही असं नाही करत.
नाही नाही.
आणि मी आणि आम्ही दोघं, नाव नाही सांगणार मी, आम्ही फक्त सतत प्रँक्स.
कळलं मला.
हा.
आम्ही आमचा एक ट्रायो आहे.
त्रिकूट कळलं ना तुला?
सो त्याच्यात आम्ही फक्त प्रँक्सच करत होतो. आणि आम्हाला म्हणजे मजा इन the sense एका सेकंदासाठी कोणाला कोणाला ऑफेंड व्हायचा आमचा उद्देश नसतो, पण
पण खरं तर ह्याने ना सेटवर एक हसतं खेळतं वातावरण राहतं.
हा
क्रिएट.
हा वाईब क्रिएट होते आणि सगळेच एकमेकांना सामील होऊन एखाद्यावर जर तुटून पडले तर मजाच येते म्हणजे.
करेक्ट. पण हे होतच. आणि ना ह्यासाठीची स्पेशालिटी काय माहितीये का, तुझ्यावर कधी प्रँक होईल हे तुला माहितीच नसतं.
सांगू नाही शकत.
हा, कोणीही सगळे, आता आपण दोघं टीम होतो, आपण दोघं कधीतरी सेपरेट होऊ आणि तुझ्यावर प्रँक करू आम्ही दोघं एक टीम होऊन.
हां.
सो कधीही म्हणजे रेडार ऑन असतो सगळ्यांचा, कधीही कोणी येऊ शकतं प्रँक करायला. म्हणून you have to be very careful on this set.
Careful, aware.
Aware, हो अवेअर, करेक्ट.
लग्न म्हटलं की एक उखाणे येतात. सो आता सीरियलच्या निमित्ताने किती प्रॅक्टिस सुरू केली उखाण्यांची?
बाप रे, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही ग, काहीच नाही.
अजून ऍक्च्युली आमचं लग्न लग्न झालं नाही.
हां.
सो आता ते लग्न होईल त्यानंतर आम्ही उद्या प्रॅक्टिस करू.
आम्हाला ना अजून, मला तर अजून पचतच नाहीये की आता आपलं लग्न झालंय. आज सुद्धा मी जेव्हा शॉटला गेले तेव्हा मला असं झालं की शॉटला बोलवलं मला आणि मला झालं की हा लग्नानंतरचा शॉट आहे ना, तर म्हणली हो. म्हणलं म्हणजे मंगळसूत्र असेल माझ्या गळ्यात. ती म्हणली हो. मग आम्ही ते मंगळसूत्र काढलं, मग मी ते घातलं, मला एकदम हिट झालं की बापरे आता आपलं लग्न झालंय, आता आपल्याला तसं वागायचं, आता आपल्याला तसं साधारण एक कसा मॅच्युअर आणि असा एक ऑरा ठेवायचा.
ऑरा ठेवायचा आहे.
<laughs>
त्याच्यामुळे अजून ते कुठेतरी पचतंय की आता आपलं लग्न होणार आहे आणि आपलं त्याच्यामुळे एवढी अजून उखाण्यांची तयारी वगैरे आम्ही
पण ही पहिली नवरी असेल ना जिला नवऱ्याने मंगळसूत्र घातलंच नाही. मी घातलंच नाही हिला मंगळसूत्र.
नाही घातलंच नाही त्यांनी अजून मंगळसूत्र. ते <laughs>
Special special special.
Special scene आहे, special scene.
Special scene.
No spoilers.
हा.
<chuckles> तर आता लग्न आहे तर मी एक छान रॅपिड फायर घेणार आहे तुमच्याबरोबर आणि त्याची तुम्हाला हो किंवा नाही मध्ये उत्तर द्यायची आहेत आणि उत्तर जर का हो असेल आणि त्यामागे काही किस्सा असेल तर तो सांगायचा आहे.
<laughs> डन. बापरे, ते सगळं रेव्होल्युशन आहे माझं असं वाटतं मला.
ओके? <laughs>
Done.
Yes, ready?
Ready.
कधी कोणाचे लव्ह गुरु किंवा ब्रेकअप गुरु बनलात का?
हो.
काय टिप दिलेली?
हो हो. मी माझ्या मित्राला टिप दिली की मला असं आवडत नाही कोणाची फ्रेंडशिप तुटलेली वगैरे. सो मी त्याला सांगितलं की फ्रेंडशिप मेंटेन ठेव, पण you have to be careful with this. So मी त्याला टिप दिली आणि तो बिचारा ऐकतोय. आता कोण मित्र विचारू नकोस प्लीज.
नाही, मी एक्झॅक्टली उलटी टिप दिली होती की <laughs> नको तू थोडा वेळ संबंध ठेव, <laughs> थोडा वेळ लांब राहा, नंतर मित्र मित्र सगळं बघता येईल, अजून 10 मित्र मिळतील, पण आता कसं थोडीशी मूव्ह ऑन तूही हो, त्यालाही स्पेस दे.
<laughs>
त्याच्यामुळे मी एक्झॅक्टली उलटी टिप दिली होती माझ्या एका मैत्रिणीला. त्याच्यामुळे
ते असं ना अपोजिट अट्रॅक्ट, तसं झालंय.
हां.
तसं झालंय.
कधी एखाद्या मित्राचं किंवा मैत्रिणीचं मुद्दाम ब्रेकअप घडवून आणलं का काडी घालून? म्हणजे आपल्याला कळतंय की ती व्यक्ती बरोबर नाहीये, पण आपली मैत्रीण किंवा आपला मित्र ऐकत नाहीये, तर मग काय करायचं? तर मुद्दाम ब्रेकअप घडवून आणलंय, असं केलंय?
नाही नाही, मी असं केलं नाही, पण मला करायची खूप इच्छा आहे. कारण माझ्या एका मित्राचं जे आहे त्याची जी आहे गर्लफ्रेंड, म्हणजे मला माहिती आहे की she is not good for him, पण आता तो इतका प्रेमात आंधळा आहे, सो मग काही करू शकत नाही आणि मला त्याला पण दुखवायचं नाही.
हं.
So I want him to enjoy his process आणि त्याला कळेलच ना इव्हेंच्युअली. सो ऍक्च्युली आमच्या अख्ख्या ग्रुपचं हे डिस्कशन असतं तो नसताना, की यार आपला मित्र इतका साधा आहे, हे ते, पण ते असतं, आपण बायस्ड असतो ना. आता आपला मित्र आपल्याला वाटतं की बायस साधा असेल वगैरे, तर तिच्या ज्या मैत्रिणी असतील तिला वाटत असेल की ही साधी आहे. सो असं ब्रेकअप वगैरे कोणाचंच करायचं नाही, आपणच फसतो असं मला वाटतं. काय
मी अशी कटकारस्थानं अजून तरी केलेली नाहीये. मला असं वाटतं त्यांचं माहित नाही, म्हणजे मला असं वाटतं त्यांचं त्यांना कळेल तेव्हा कळेल.
पण करशील का?
Will give them space.
Correct correct correct.
कोणाच्या लग्नामध्ये विनाआमंत्रण गेलात का कधी?
नाही नाही, मी थ्री इडियट्स बघतो आणि मला असं वाटतं की यार जायला तर पाहिजे आपण, पण मी गेलो नाही कधीच, मला आठवत नाही.
नाही, मीही नाही गेले. खूपच फन नाहीये हे काहीच. पण नाही, मीही नाही गेले असं कधी विना आमंत्रण लग्नात.
पण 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 आत्ताच मी एक रिसेंटली लग्न अटेंड केलं तेव्हा माझ्या मित्राचा मित्र, त्याला बोलवलं नव्हतं, तो आला. मी त्याला एवढं जज केलं ना, शपथ सांगतो की यार तुला बोलवलं नाही, तू कशाला येतोस, म्हणजे असं होतं. सो मी त्याला, पण मी नाही केलंय असं.
पण नाही.
नाही गेला.
नाही, मी करीन काय माहित नाही. थोडा मी डिल्युजनल की आता जर मी जसं त्याला जज केलं तसं लाख लोक मला कर.
हां. तुला कोणी केलं?
हो ऑफकोर्स.
आणि त्यात तू सेलिब्रिटी आहेस म्हटल्यावर ते तुला अजून एक प्रेशर असेल ना, की अच्छा काय म्हणेल?
हा बोल असं अजून दोन तीनदा बोलला बरं वाटतं ऐकायला.
बरोबर ना? हां. मी एक आपली एक स्पॉइलर देते की इथे खूप अनइन्व्हायटेड गेस्ट्स येणार आहेत. म्हणजे ह्या लग्नात येणार आहेत uninvited guest.
हो हो
So I am just putting it out there की
असं हळूच
जस्ट से
इकडे जस्ट हळूच हळूच की
हळूच सांग ना मला.
जस्ट हिला पण सांगू शकतो नंतर.
हा इथे येणार आहेत खूप अनइन्व्हायटेड गेस्ट.
हिला बहुतेक अंदाज आला असते, कारण क्यू देताना ती होती माहितीये का तिकडे.
आला. हां.
पण एखाद्या लग्नामध्ये जाऊन गोड खाण्याचा रेकॉर्ड किती केलाय साधारण?
मला जेन्युअनली गोड खायला खूप आवडतं.
गोडच खात.
नाही, खूप आवडतं, खूप.
अच्छा, आवडतं.
म्हणजे मी माझ्या लग्नात तर मी असं ठरवलंय की मी खूप बोलतोय माझ्या लग्नाबद्दल, अजून असं काही नाही माझं कोणाबरोबर.
आम्ही काही म्हणतच नाही आहोत पण.
नाही नाही, पण मी एवढे प्लॅन्स करतो की मला वेगवेगळ्या प्रकारचे आईस्क्रीम ठेवायचे, कारण मला स्वतःला आईस्क्रीम खूप आवडतं.
<chuckles> अच्छा.
सो माझी तशी आणि बडीशेप जी असते ती पण वेगवेगळ्या प्रकारची.
हं.
माझा बाबा नेहमी मला चिडवत असतो, बाबा आणि माझे आजोबा असतात की तुझ्या लग्नात ना वेगवेगळी बडीशेप, कारण मी हॉटेलमध्ये पण म्हणजे सगळ्या माझ्या मित्रांना, हा तोच तर मेन कोर्स असतो.
हं. तोच तर मेन कोर्स असतो.
म्हणजे नंतर इथे हा बोल बिल झाल्यानंतर हा अजून एक काहीतरी किस्सा वगैरे.
थोडीशी टिश्यूमध्ये घेऊन जाईल.
नाही नाही, टिश्यू मध्ये त्या लेवलला नाही आलोय मी अजून, पण मी खूप खूप बडीशेप करतो. सो मला ते दोन गोष्टी करायच्या माझ्या लग्नात.
ओके.
मी केलाय रेकॉर्ड. मी 17 जिलबी खाल्ल्या आहेत.
हां.
म्हणजे मला जिलबी हा प्रकार भयंकरच आवडतो. म्हणजे माझ्या मामाचं लग्न होतं आणि आमच्याकडे आईच्या माहेरी असं असतंच, म्हणजे कुठल्याही लग्नात गेल्यावर खा, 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 कमॉन, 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 नाही आग्रहाचं नाही, घास घास घेत. तर ते एकदा मी घेतलंच मनावर आणि मी केलंच. तर मी खाल्ल्या होत्या 17 जिलबी आणि ते आहे माझं.
बापरे.
पण तो अनब्रोकन नाहीये. त्याच्यानंतर पुढच्या लग्नात तोडलाच माझ्या एका भावाने तो. सो त्याने 20 खाल्ल्या.
पण तो तुझा पर्सनल बेस्ट पर्सनल 17 पे खतरा.
पण माझा पर्सनल बेस्ट आहे हा. माझा पर्सनल बेस्ट आहे. 17 जिलबी, हा 17 पे खतरा, 17 जिलबी मी खाल्ल्या होत्या.
17
हो.
<laughs>
बरं, लास्ट क्वेश्चन. असे आपले काही काही लांबचे लांबचे नातेवाईक असतात किंवा असे काही असतात लोक की जे असे सतत मग आता कधी वगैरे असं कधी पेढे देताय, लाडू देताय, हे असं ज्यावेळेस तुमच्या बरोबर घडतं त्यावेळेस त्यांना कटवण्यासाठी काय करता?
हे माझ्याबरोबर कधीच घडलं नाही, कारण मी आहे 21, तर मला कोण सांगणार लग्न वगैरे करायला.
मी तर 20 आहे.
हा.
मला तर पण तरी माझ्याबरोबर असा एक किस्सा झालाय, 2-3 किस्से, की मी तयार होऊन वगैरे गेली अशा समारंभांना आणि आयांचं माझ्याकडे लक्ष आहे. आणि मग एक आईनी येऊन मला विचारलं, की "काय करतेस मग? किती काय तुझं शिक्षण वगैरे?" आणि मग मी सांगते, की मी थर्ड इयरला आहे. आणि अगं बाई, थर्ड इयर म्हणजे खूपच लहान आहेस तू. म्हणलं असं का? नाही, मी माझ्या मुलासाठी बघत होते वगैरे. मग मी एकदम की काय <laughs> मी म्हणते राम राम, माझा अजून काहीही असला करायचा काहीही बेत नाहीये.
काकू सुप्रीमसी.
अजून खूप लहान आहे. आणि त्याच्यामुळे इथे पण मला खूप लोकं म्हणतात, की एवढी मोठी दिसतीये, केवढं हे होतंय, केवढं ते होतंय. त्याच्यामुळे असा एक्सपिरियन्स म्हणजे कटवायची अजून वेळ नाही आली. तेच बिचारे माझं वय वगैरे ऐकून जरा असं की हो का, बापरे बापरे, सॉरी हा सॉरी.
ते स्वतः जात असतील.
ते स्वतःच म्हणतात की नको नको.
हो, मला पण असं मी कधी कटवलं नाही, पण मला लोक असे विचारतात. आता मी प्रत्येक शो नंतर आले पण म्हणजे मी 1 वर्सेस, पण आता त्याचं म्हणजे मी त्यांना हे करतोय.
तू उपटं काढतोय चांगलं.
हा, मी रेसिप्रोकेट करतोय ते.
चांगलं चांगलं.
<laughs>
क्या बात आहे. खूप मजा आली मला तुमच्याशी गप्पा मारून आणि मालिकेला असंच भरपूर प्रेम आणि तुम्हाला सगळ्यांना प्रेम खूप छान मिळत राहू देत, ते असंच वाढू देत आणि ह्या मालिकेप्रमाणे तुम्हाला तुमच्या इतरही आवडीची सगळी कामं मिळत राहू देत. Thank you.
Fingers cross.
Yes, fingers cross. Thank you so much आणि wish you all the very best. Thank you.
Thank you so much. Thank you. आम्हाला खूप मजा आली हा इंटरव्ह्यू
Thank you.
आम्हाला
घेऊन, जेन्युअनली, म्हणजे फुल कॅन्डिड इंटरव्ह्यू आणि माझे किस्से जे तू बाहेर काढले आहेस. <laughs>
येस, खूप मजा आली. खरंच खूप मजा आली.
Thank you. Thank you.
Thank
Thank you, thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.